पण मस्त गरम गरम भजे घेतलेले इथं आणि साहेब आता
तू नार्या कशी आहे तशी ही आणि ती नारगावची आजी.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनल तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज आम्ही तयार झालेलो आहे बाहेर जाण्यासाठी. आज संडे आणि संडे स्पेशल. तिकडे पहा दीदी आणि सांग पप्पा.
दीदी आणि पप्पा गाडीमधलं कचरा साफ करायला, तोपर्यंत आम्ही दरवाजा बंद करायला.
दरवाजा बंद झाला, चाबी पर्समध्ये ठेवली आणि आता आम्ही निघालोय बाहेर. गेट बंद केला. चला या बाहेर, गेट बंद करा. आणि आता आम्ही बसणार गाडी. माझा चष्मा घेतला का दीदी?
नाही, आणखीन डिक्की.
म्हणजे चष्मा डिक्कीत ठेवलेला आहे दीदी.
मम्मीचा चष्मा आहे डिक्की. पप्पाचा चष्मा.
चष्मा लावलेला आहे आणि आता मी चाललो फिरायला. आणि इकडे पप्पा गाडी साफ करायला येतात.
कुठे पप्पा? पप्पाला दाखव.
काय इकडे
हे ते पप्पा. हे इतका जास्त कचरा झाला. हाय.
हाय. तिकडे कुठे गेली मम्मी? आरामशीर गाडीत बसली. आता चाललो आम्ही भोर. तो ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पाहत राहा.
तोपर्यंत बाय.
हाय गाईज, आता आम्ही देवगाव फाट्यापर्यंत पोहोचलोय आणि शौर्य, आर्या पहा. आर्या काय खायली? भजे. दाखव. आणि शौर्य तू? शौर्य काहीच खात नाही. आणि साहेबांनी माझ्यासाठी पण मस्त गरम गरम भजे घेतलेले इथं आणि साहेब आता अजून काहीतरी घेऊन यायले इथं. काय आणले पार्सल? साहेबांनी नाही आणलं, साहेबांनी पाठवून दिलं वाटतं. खिचडी. चला खाऊया. हा.
टेस्टी.
टेस्टी आवडलं?
हो.
इकडे बघून सांग ना.
आवडलं, खूप आवडलं.
खूप आवडलं.
एक खास राहिलं.
हा. अरे तुला? मला हम्म?
मला पण आवडलं. मला पण आवडलं.
काय, खिचडी का भजी जास्त?
भजे पण आवडली, खिचडी पण.
कसं दिसायले पाणी? मस्त पैकी छान दिसायले ना?
कोल्हापूरच्या रंकाळ्यासारखं दिसायला असेल.
हो, भारी वाटायला. सेलू ते संभाजीनगर आमचा प्रवास मस्तपैकी झालेला आहे. आणि संभाजीनगरला आम्ही कशासाठी आलोत तर भरपूर जण म्हणतात नेहमी साहेबांच्याकडचे नातेवाईक तुम्ही दाखवत नाहीत ब्लॉगमध्ये. तर आज साहेबांच्या मावशीकडे आलेलो आहेत. त्यांच्या मावशीची तब्येत बरोबर नव्हती, तर त्यांचं ऑपरेशन झालेलं आहे आणि त्यांना भेटायला 2 महिने झाला आम्हाला आज जायचं उद्या जायचं म्हणून काही होतच नव्हतं. आणि आता म्हणजे माझ्या मावस सासूबाईची तब्येत चांगली झालेली आहे आणि त्यांना पाहण्यासाठी मस्त खारी खोबरं बिस्किटचे पुडे आणि त्याच्यानंतर दुखण्यातून उठल्यात म्हणून त्यांना छान अशी साडी आणि त्यावर टॉवेल टोपी. आणि सासूबाई आम्ही म्हणजे गेलोत म्हणून खूप त्यांच्या चेहऱ्यावर आनंद होता आणि म्हणजे छान वाटत होतं त्यांना पण खूप दिवसाच्या नंतर आल्या म्हणून. आणि आर्या आणि शौर्या तर फर्स्ट टाईमच त्यांच्या म्हणजे मावशीकडे आल्या होत्या. तर सर्वांना पाहून त्या पण म्हणजे त्यांचं मन समाधान झालं. त्याच्यानंतर ह्या आमच्या मोठ्या जाऊबाई साहेबांच्या मावस भावाच्या मिसेस सीमाताई, तर त्यांना पण ब्लाऊज पीस नेलं होतं. तर त्यांना ब्लाऊज पीस आणि बिस्किटचा पुडा देते, तर आपण इथं किटकॅट चॉकलेट दिलेलं आहे. <laughs> फक्त गोडवा राहावं त्याच्या मागचा उद्देश. आणि ह्या आमच्या छोट्या जाऊबाई वैशुताई, तर त्यांना पण एक ब्लाऊज पीस. आणि खूप छान वाटलं, म्हणजे आम्ही वेळ भेटत नाही मला पण आणि त्यांना पण म्हटल्यावर आणि खूप दिवस झालं जायचं जायचं होतं, पण सासूबाईच्या तब्येत पाहण्याचं निमित्त झालं आणि खूप दिवसाच्या नंतर आम्ही आलो. आणि हे आमच्या अनुदादा, वैशुताईचे मिस्टर. त्याच्यानंतर हा वैशुताईचा मुलगा आलोक, इतका लाजतोय ते पहा. त्याला आर्यासारखंच म्हणजे व्हिडिओमध्ये यायला पण नाही आवडत आणि बोलायला पण नाही आवडत, लाजाळू प्राणी. त्याच्यानंतर ही आमची गोड अशी मानसी, सीमाताईची मुलगी मधुदादाची. तर खूप म्हणजे तिचे केस पहा किती मस्त लांबच्या लांब आहेत आणि खरंच स्वभाव पण खूप मस्त आहे लेकराचा. आम्ही 2च तास होतो तोपर्यंतच सीमाताईनी आणि वैशुताईनी एवढा छान स्वयंपाक केला. वरण भात भाजी पोळी रस पापड्या, त्याच्यानंतर मस्त असे कुरकुरीत भजे कशाचे तर गोबीचे पकोडे. तर एकच नंबर स्वयंपाक पण झालता आणि खरंच त्या दोघी जावा जावांनी खूप मस्त, म्हणजे 2 तासामध्ये एवढा छान स्वयंपाक करणं आणि त्याच्यानंतर सासू सासऱ्याची सेवा पहा मस्त. हे आमचे सासरे बुवा आणि ह्या सासूबाई, तर त्यांना दोघांना जेवायला वाढलं. त्याच्यानंतर आमचे पण सर्वांचे जेवणं झाले. जेवणं वगैरे करून शौर्याला काकांनी उचलून घेतलं आणि काका शौर्याचा लाड करत होते. आणि म्हणजे पहिल्यांदाच लेकरू गेलं आणि मस्तपैकी शौर्या तर माहिती आहे आपल्याला, गेलं तिथं प्रत्येकाला बोलणार. आणि त्याच्यानंतर सर्वांना बाय म्हणण्याची वेळ आली, कारण की वेळ झालेला होता. आणि हा हर्षू आहे, वैशू तर हे आपल्या मधुदादाचा मोठा मुलगा. आणि मग काय त्यावेळी हळदी कुंकू लावलं आणि त्यांनी साडी पण देत होत्या, पण मीच घेतली नाही. नाही म्हटलं नकोच. त्यामुळे घ्या, मी म्हटलं नाही, म्हटलं नेक्स्ट टाईम आल्याच्यानंतर नक्की घेईल. आणि त्याच्यानंतर सर्वांचे दर्शन वगैरे घेतले मी. आणि मग काय हर्षू हर्षू दर्शन घेतलं, त्याच्यानंतर मानसी, आलोक, त्याच्यानंतर त्यांच्या काकाचं म्हणजे साहेबांचं आपल्या. आणि मी अगोदरच सर्वांचे दर्शन घेतले होते. तुम्ही म्हणता नाहीत मॅडम तुम्ही तर कोणाच्या पाया पडल्या नाहीत, आर्या शौर्या पडल्या नाही, तर त्यांनी म्हणजे व्हिडिओ घेतला नव्हता तेव्हा. आर्या शौर्या पण सर्वांचे दर्शन घेतले आणि खरंच खूप मस्त वाटलं. आणि विशेष साहेब त्यांच्या मावशीकडे शिकायला होते, तर त्याच्यामुळं त्यांचा खूपच जास्त जिव्हाळा आहे. आणि त्यांची मावशी आणि चुलती पण आमच्या घरच्यासारखंच सेम आहे. आणि सर्वांना बाय बोलून खरंच त्या दोघी म्हणजे जावा जावा मस्त मैत्रिणीसारख्या राहतात. आणि मधुदादा वगैरे भेटलो, सर्वांना बाय केलं. आणि खरंच आजचा यानंतर आता लेकरांना मॉलमध्ये न्यायचं. चलो रेडी मॉल के लिए. कुठे जायचं आता?
आता रेडी झाली.
रेडी झालं, कुठे जायचं आता?
मॉल.
मॉलमध्ये जाण्यासाठी शौर्या आणि आर्या रेडी झालेले आहेत.
मम्मी, ते दोघं किती मोठी पत्र्याची बिल्डिंग.
पत्र्याची बिल्डिंग हो खूपच मोठी आहे.
तो पण मला पत्र्याची बिल्डिंग दिसायला.
त्यानंतर आलो प्रोझोन मॉल संभाजीनगर येथे. आणि मस्त लेकरांना मॉलमध्ये म्हटल्याच्यानंतर फारच खुशी होत होती. आणि तिथून पण मावशीकडनं पण निघायची घाई करत होते, चला चला लवकर. आणि आर्याला शौर्याला म्हणजे काय करायचं काय नाही, त्यांनी अगोदरच प्लॅन केलं होतं, मस्त खेळायचं किंवा हे करायचं. त्याच्यानंतर मग आम्ही सेकंड फ्लोअरला जात होतो. तर हा सुंदर असा ड्रेस मी कसा वाटते, हा पण इंस्टाग्रामच्या एका आयडीकडूनच ऑर्डर केलेला आहे. आणि आर्या आणि शौर्या निघाल्या पहा.
मॉलमध्ये शॉपिंगसाठी आणि त्यांच्यासाठी काय काय खरेदी करतात पाहूया आपण. मस्त शौर्याला तर काही पण घ्यावं असं वाटत होतं आणि मॉलमध्ये म्हटल्याच्यानंतर जी 50 रुपयाची वस्तू आहे तिथं 150 रुपयाला भेटते असंच आहे. एखाद्या वस्तू भेटतात ठीक आहे, पण क्वालिटी पण चांगली असते. त्याच्यानंतर तिथं कॉम्पिटिशन चालू होतं ड्रॉइंगला, म्हणजे कलर देणं. तर या दोघींनी पण भाग घेतला आणि मस्त छान पहा, जेवढेही मॉलमध्ये बच्चे कंपनी आले होते तर त्यांनी सुंदर असे चित्रांना फक्त कलर द्यायचा होता आणि आर्या शौर्या पण मस्त द्यायला लागल्या. मग काय, आर्या मोठी असल्यामुळे आर्याचा फास्ट कलर देणं होत होता आणि आर्या टायमिंगच्या अगोदर मस्त छान ते पहा तिच्या चित्राला कलर दिला आणि कलर दिला की ते कलरचं जमा करायचं होतं तिथं. आणि त्याच्यानंतर मग ते एक कॅप आणि छोटंसं एक गिफ्ट प्राईज त्यांना भेट म्हणून देत होते. आणि ते म्हणजे ज्या ज्या मुलांनी पार्टिसिपेट केलेलं आहे, म्हणजे भाग घेतलेला आहे, तर त्यांना दिलं. आणि आर्या नको म्हणती, माझी कॅप, माझा हे म्हणजे बेल्ट निघते, तर म्हणते म्हणे थोडा वेळ तर घाला. तर मग काय कॅप काढली, हे बेल्ट काढला आणि मस्त कॅप घातली. आणि आजचा म्हणजे साहेबांचं म्हणणं होतं लेकरांना खुश त्यांच्या म्हणजे फिरायला आम्हाला यावर्षी काही जाणं झालं नाही कुठे की, तर त्याच्यामुळं तर त्यांचं खूप मन होतं कुठेतरी फिरायला जायचं आणि आम्हाला मावशीकडे पण जायचं होतं. तर यांनी म्हटले ठीक आहे, आपण अगोदर मावशीला भेटू आणि त्याच्यानंतर यांना मॉलमध्ये घेऊन जाऊ. तर हे पहा त्यांच्या चेहऱ्यावरची स्माईल. आणि तुम्ही म्हणतात आर्या म्हणजे खुश कधी असते, पहा आज आर्याच्या चेहऱ्यावर स्माईल ही मस्त आलेली आहे. हे पहा आर्यानी बक्षीस घेऊन पण बाजूला निघाली तरी आमच्या शोरबाईचं कलरिंग करणं चालूच आहे आणि मस्त कलर ती पण करत होती. लहानपण देगा देवा यालाच म्हणतात. आणि छान असं शौर्यानी पण चित्राला तिच्या कलर दिलेला आणि म्हणजे क्यूट पहा, म्हणजे दोघींना वेगवेगळे चित्र आलं आणि तिला असं उत्साह येऊ लागला कधी ते देईल आणि त्यांनी मला कधी कॅप देतील. आणि आर्याने तरी कॅप घातली नाही, पण शौर्याला तर असं वाटत होतं पटकन कॅप घ्यावा आणि घालायची. आणि तिचं पण चित्र आवडलं आणि तिला पण मस्त एक छोटंसं गिफ्ट आणि कॅप. आणि लहानपणाची हीच खासियत असती, म्हणजे काही पण गिफ्ट, कॅप आणि ती छोटंसं प्राईज, ती गोष्ट वेगळी, पण त्यासाठी मस्त सर्वच बच्चे कंपनी जे जे आलेत मॉलमध्ये ते चित्र काढत होते, रंगवत होते आणि त्यांना प्राईज घेत होते. त्याच्यानंतर आर्याने मस्त कँडी आणल्या, तिला आवडतात त्या. आणि आर्याच्या चेहऱ्यावरची स्माईल पहा किती मस्त होती. मी म्हटलं मला दे ना एक कँडी, तर छान लागली ती कँडी पण. आणि आपल्याला जेवढं माहिती नाही तर तेवढं ह्या बच्चे कंपनीला आज माहिती झालेली आहे. मॉलमध्ये काय घ्यायचं, कुठे जायचं, काय नाही. मी तर म्हणते हे आता उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये जरा जास्तच सर्च करू लागले <laughs> यूट्यूबवर, काय कुठे फिरायला जायचा प्लॅन त्यांचा फिसकला, कारण की आम्हाला काही साहेबांनी सुट्टीच दिली नाही. आणि आज रविवार होता, तर रविवारामुळं आम्हाला म्हणजे वेळ भेटला. त्याच्यानंतर म्हणे मम्मी माझे केस कट करायचे तर ठीक आहे म्हटलं बेटा. आणि तिचे असे मस्त केस कट केले, ते पण मानेपर्यंत, आणि खूप छान कट केला त्यांनी, म्हणजे लेवलच केली ती. आणि तिला जसा पाहिजे होता तसा छान कट करत होती ती. आणि तोपर्यंत साहेब आणि शौर्या पहा कसे मस्त फिरायले तर, कारण की शौर्याने फार ॲक्टिव्हिटीज केल्या. आणि तुम्हाला म्हटलं तसंही पहा कॅप घालून मस्त फिरायली हिरोईन आमची. आणि चेहऱ्यावरचा आनंद काही हे झाला नाही. पहा आर्याची छान अशी कटिंग केलेली आणि गोड आर्या आमची क्यूट दिसायली. त्याच्यानंतर आर्यासोबत मस्त कार छोट्या बाळांची पहा. आणि मी हे केवढं छोटं बाळ आहे. तर इथे काय झालं तर एकटीच होती आर्या आणि तिला एकटीला गेममध्ये खेळू वाटत नव्हतं. कशामुळं तर शौर्याला हाईटनुसार ते घेत होते, तर शौर्याची हाईट बसली नाही, तर त्याच्यामुळं मग आर्यासोबत मी खेळायला गेले. आणि म्हणजे खेळायला जेवढं मस्त वाटते तेवढंच आर्याने अशी धडक दिली की माझी मानच सरकली. <laughs> कारण की खूप म्हणजे मज्जा पण येते. आणि ते पहा आर्या जिकड येऊन मलाच मुद्दाम ठोकत असल्यासारखं करू लागली. खरंच म्हणजे लहानपण देगा देवा उगाच म्हणत नाहीत. आणि लहानपणीच्या ज्या आठवणी असतात त्या खूपच म्हणजे चांगल्या असतात. मी पण जेव्हाही यात्रेत वगैरे जात होते लहानपणी तर त्या आठवणी राहायच्या. तर आता यात्रात वगैरे आमच्या मुलांना तरी न्यायला म्हणजे आम्ही काही जात नसल्यामुळं आजकालच्या यात्रा पण कशा एक दिवसाच्या, आपल्या सेलूतल्या यात्रेत मज्जा केली ती या दोघींनी. पण मग काय आज पुरेपूर आनंद घेतला आणि आर्यानी मला काही सोडलं नाही शेवटपर्यंत. आणि इथे शौर्याचा चेहरा असा पाहण्यासारखा झालता, कारण की तिला कार खेळायला चान्स लागला नाही म्हणून. त्याच्यानंतर मग काय साहेबांनी दुसऱ्या गेममध्ये दिला. इथं म्हणजे पूर्ण ॲक्टिव्हिटीज होत्या तर त्यामध्ये मग तिला सोडलं. तर मग खुश झाली आणि मस्त. तिथे दीदीला अलाउड नव्हतं, छोट्यांनाच होतं, 10 वर्षाच्या खालच्यांनाच इकडं अलाउड असल्यामुळं मग काय दीदीला घेऊन मस्तपैकी आम्ही म्हटलं आता पोटपूजा करावं, तर त्या अगोदर साहेब म्हणे नाही, आता एक गेम खेळायचा आहे. मग आर्याचा गेम झाल्याच्यानंतर साहेबांनीसुद्धा गेम खेळले आणि म्हणजे त्यांच्यामुळे, आर्या शौर्यामुळं आम्ही पण लहान झालो आणि आम्ही पण मस्तपैकी गेम खेळले. आणि साहेबांच्या चेहऱ्यावरची स्माईल पहा. आणि मग काय, आता भूक लागली होती, मग मी भेळ ऑर्डर केली आणि आर्याला आणि शौर्याला पिझ्झा, आईस्क्रीम, तर त्यांनी ते ऑर्डर केलं. मग काय, ते पहा पिझ्झा कसा पूर्ण त्याच्यावरच्या भाज्या, सिमला मिरची वगैरे, पनीर ते काढून टाकायचं आणि नुसतंच खायचं म्हण, तिला आवडत नाही. असं कोणी खातंय का, अशी आर्या म्हणत होती तिला. आणि मग आर्याने छान मस्त फिनिश केलं पिझ्झा. आणि आजचा दिवस खूप मस्त गेला, एन्जॉय केला आणि रात्री उशिरा आम्ही घरी परत निघालो. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला केले नसेल. आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.